स्वागत आहे तुमचं एस होम बेकर या चॅनलमध्ये. आज आपण ढाबा स्टाईल पनीर भुर्जीची रेसिपी पाहणार आहोत, जो तुम्हाला सगळ्यांना खूप जास्त आवडेल. चला ते व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 200 ग्राम एवढं पनीर घेतलेलं आहे. आता आपण हे पनीर किसणीने किसून घेऊया. तुम्ही हाताने पण कुस्करून घेऊ शकता. तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझी व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. आता आपलं पनीर सगळं खिसून झालेलं आहे. इथे मी कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यावरती 2 चमच एवढं आपण तेल टाकूया. इथे मी 1 चमचा भरून बटर घेतलेला आहे. बटरऐवजी तुम्ही तूप पण टाकू शकता. आता बटर आणि तेल आपण गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये मी अर्धा चमच एवढं जिरा टाकलेला आहे, त्याला परतून घेऊया. इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकूया. अद्रक अर्धा इंच आलं मी खिसून घेतलेलं ते टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. इथे एक मिरची मी बारीक बारीक कापून घेतलेली आहे, ती पण टाकूया आणि त्याला पण परतून घेऊया. इथे 1.5 चमच एवढं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता अर्धा चम्मच, पहिले 1 चम्मच टाकलं, आता अर्धा चम्मच, त्याला पण आपण चांगलं परतून घेऊया. याच्यामुळे आपल्या पनीरला मस्त थिकनेसपणा येतो. आता इथे बघा, आपण बेसन टाकल्यामुळे आपल्या तेलमध्ये सगळं असं फेस फस यायला लागलेला आहे, पण घाबरू नका, काही होणार नाही. आता हे फेस थोड्या टायमानंतर कमी होणार. आता याला आपण 2 मिनटं स्लो गॅसवरती ढवळून घेऊया. आता हे आपलं ढवळून झालेलं, याच्यामध्ये 2 कांदे मी बारीक बारीक कापलेले आहेत, ते टाकूया आणि याला चांगलं परतून घेऊया. आता बघा, ते कांद्याने आपलं तेल सगळं शोषून घेतलेलं आहे. जसं जसं कांदा शिजत जाईल तसं तसं कांदा आपलं तेल सोडायला चालू करेल. आता इथं अर्धा चम्मच मी मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपला कांदा लवकर शिजला जाईल. आता आपण चांगलं परतून घेऊया. गॅस आता मी मीडियम केलेला आहे. मीडियम गॅसवर आपल्याला 5 मिनटं कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही जे आपण ढाब्यावर खातो सेम त्याच प्रकारची मी बनवली आहे. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. 5 मिनिटानंतर बघा, आपल्या कांद्याला तेल सुटायला चालू झालेलं आहे. आता आपल्या कांद्याला सगळीकडून तेल सुटलेलं आहे. आता इथे मी 2 टमाटर बारीक कापून घेतलेले ते टाकूया आणि याला पण चांगलं आपण परतून घेऊया.
आता आपण याच्यावरती 2 मिनटं झाकण ठेवूया, म्हणजे आपले कांदा आणि टमाटर मस्त शिजवून निघणार. हे बघा, आता तेल सुटलेलं आहे, आपले टमाटर हे चांगले शिजलेले आहेत. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आता मी काही मसाले टाकत आहे. अर्धा चम्मच हळद, 1 चमचा एवढा तिखट मसाला, 1 चमचा एवढा पावभाजी मसाला. तुम्ही पावभाजीऐवजी तुम्ही गरम मसाला टाकू शकता, पण पावभाजी मसाल्याने टेस्ट वेगळी येते. 1 चम्मच मी काश्मीरी लाल मिरची टाकत आहे, 1 चम्मच एवढा धनिया पावडर टाकत आहे आणि मगाशी अर्धा चम्मच मी मीठ टाकलं होतं. आता परत थोडंसं पाव चम्मच एवढं मीठ टाकत आहे. आता आपण हे चांगलं मसाले आणि कांदा चांगला मिक्स करून घेऊया. पावभाजीचा मसाला तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, त्याच्याने टेस्ट खूप छान येते. तर मसाला आणि कांदा आपला चांगला परतून झालेला आहे. आता जे पनीर आपण किसून ठेवलं होतं ते पनीर आपण त्याच्यामध्ये टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता चांगलं मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास एवढं मी पाणी टाकत आहे. पाणी टाकून झाल्याच्यानंतर आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे कलर कमी वाटतो, पण शिजल्यावर आपला कलर पनीरचा अजून डार्क होईल. आता इथे मी अर्धी शिमला मिरची कट करून घेतली होती, ती टाकूया. त्याला पण आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आणि 5 मिनटं आता झाकण ठेवून आपण याला चांगली वाफ काढून घेऊया. आता 5 मिनटं झालेले आहेत. बघा, आपली पनीर भुर्जी मस्त तयार झालेली आहे आणि पनीर भुर्जीला आपला थोडा कलर पण बघा आलेला आहे.
आता इथे मी दुधाची मलाई टाकत आहे. तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल टाकली तरी पण चालेल. याच्याने आपल्या भुर्जीला मस्त टेस्ट येते. तर आपण एकदा चांगलं हलवून घेऊया. इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, थोडीशी भाजून त्याला क्रश करून घेतलेली आहे. तर थोडी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. जशी आपल्याला ढाब्यावरती भेटतेच सेम त्याच चवीची ही पनीर भुर्जी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बघा किती मस्त आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आता आपण याला सर्व करूया. एका प्लेटमध्ये आता मी टाकत आहे. बघा किती मस्त आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. वरतून कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपली ढाबा स्टाईल घरच्या घरी मस्त अशी पनीर भुर्जी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.